नमस्कार, मी आता इथं आणायला आलेली आहे. रंगनाथ स्वामींचं दर्शन बिर्शन घेते. मस्तपैकी इथं वातावरण शांत आहे. आता यात्रा बित्रा झाली, निवांत आहे. आता इथं आज्या थोडेसे देवाचं नाव घेतात, मी पण दोन नाम घेते आणि त्यांचा पण व्हिडिओ काढते. असं चाललं आहे डोक्यात. म्हणे तू का
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत. कपिकुळी हनुमंत, कपिकुळी
हनुमंत हनुमंत, तया माझा दंडवत, तया माझा दंडवत, तया माझा दंडवत.
हनुमंत महाबळी, हनुमंत महाबळी, रावणाची दाढी जाळी,
रावणाची दाढी जाळी.
तया माझा
नमस्कार, तया माझा नमस्कार, माझा नमस्कार.
वारंवार निरंतर,
वारंवार दे नंतर.
तया माझा
नमस्कार,
तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. करुणी उड्डाण, करुणी उड्डाण,
केले लंकेचे शोधन, केले लंकेचे शोधन. तया
माझा नमस्कार, माझा नमस्कार, माझा नमस्कार.
जाळ
लंका आली आणि लंका.
धन्य धन्य
म्हणे तुका,
धन्य धन्य म्हणती ती तुका.
तया माझा नमस्कार, तया
माझा नमस्कार, माझा नमस्कार.
तया वारंवार निरंतर,
वारंवार निरंतर.
तया
माझा नमस्कार, माझा नमस्कार, माझा नमस्कार.
तया तया
केता शुद्धी मूळ सीता मूळ रामायणादी, मूळ रामायणा.
शुद्धी,
आधी
मूळ रामायण.
तो गण ऐसा प्रतापी तो गण, सकळ भक्तांचे भूषण, सकळ
भक्तांचे भूषण.
जाऊनी पाताळा, जाऊनी केली देवीची अवकाळा, केली देवीची राम लक्ष्मण,
पाताळा, हिची अवकाळा. राम लक्ष्मण,
लक्ष्मण, नेले आणले चोरून, नेले आणले चोरून, जोडून या कर, जोडून उभा सन्मुख समर, उभा सन्मुख समर.
या कर.
तुका म्हणे जपे, तुका म्हणे जपे, वाई सुता जाती पापे, वाई सुता जाती पापे. ऐसा प्रतापी तो गण, ऐसा प्रतापी सकळ भक्तांचे भूषण, सकळ भक्तांचे भूषण.
तो गण.
मी तो अल्पमतीहीन, मी तो
अल्पमध्यहीन.
काय वर्णू तुमचे गुण, काय
वर्णू तुमचे गुण.
उतकी तारिले पाषाण, उतकी
तारिले पाषाण,
पाषाण, ते महिमान देवाचे, ते महिमान
देवाचे.
नाम
चांगले चांगले, नाम चांगले माझ्या कंठी राहू भले, माझ्या कंठी कपी कुळ उद्धारिले, कपी कुळ
ले चांगले चांगले, राहू भले. कुळ उद्धारित,
मुक्त केले राक्षसा,
मुक्त केले राक्षसा.
दुर्नागिरी कपी हाती,
गिरी कपी हाती.
अनविला सीतापती, अनविला सीतापती.
अनवि
केली ख्याती, थोर केली ख्याती. भरत भेटी समयी, भरत भेटी समयी. शिळावती मनुष्या झाली, शिळावती मनुष्या झाली.
शिळावती
थोर कीर्ती वाखाणिली, थोर कीर्ती वाखाणिली. लंका दहन केली, लंका दहन केली. हनुमंते कशाने, हनुमंते कशाने.
राम जानकी राम
जीवन,
जानकी जीवन.
योगियाचे निज ध्यान,
योगियाचे निज ध्यान.
राम
राजीव लोचन,
राम
राजीव लोचन.
तुका चरण वंदितो, तुका चरण नाम चांगले नाम
न वंदितो. चांगले, चांगले चांगले,
माझ्या कंठी राहू भले,
माझ्या कंठी लावू भले.
पहिला
राम राणा, पहिला लंका दिली विभीषणा,
राम राणा. कधी बिभीषणा.
नळ निळ
जांबुवंत, निळ जांबुवंत.
मधी
हनुमंत चाले रघुनाथ.
भोवती वानरांचा
वानेरांचा थाट.
पुढे गरजता ती भाट, पुढे गरजता ती
ती भाट.
केला अयोध्या
प्रवेश, केला अयोध्या प्रवेश. म्हणे नामा विष्णुदास, म्हणे नामा विष्णुदास.
नळ निळ
जांबुवंत, निळ जांबुवंत.
मधी
चाले हनुमंत, मध्ये चाले रघुनाथ.
धन्य
वयाचे
हनुमंत.
ज्याने सीता शोधी केली, ज्याने सीता शोधी केली, ज्याने
सीता शोधी केली.
राम सीता भेटवली, राम
सीता भेटवली.
ज्याने
सीता शुद्धी केली, हे सीता शुद्धी केली, हे सीता शुद्धी केली.
ज्याने दुर्नागिरी जो आणिला, दुर्नागिरी जो आणिला, लक्ष्मण वाचविला,
लक्ष्मण वाचविला.
ज्याने सीता
शुद्ध केली, ने सीता शुद्ध केली, ने सीता शुद्ध केली.
ज्याने
राम सीता भेटवली,
राम सीता भेटवली.
ज्याने
सीता शुद्ध केली, ने सीता शुद्ध केली, ने सीता शुद्ध केली.
ज्याने ऐसा मारुती उपकारी,
ऐसा मारुती उपकारी, रे नावरी, लोळे चरणावरी.
तुका ज्याने
सीता शुद्ध केली, ने सीता शुद्ध केली, ने सीता शुद्ध केली.
राम
सीता
भेटवली, राम सीता भेटवली. हे सीता शुद्ध केली, ज्याने सीता शुद्ध केली, ने सीता शुद्ध केली.
पडे अखंड ज्याची वाचा पडे, अखंड पडे, अखंड ज्याची
ज्याची वाचा वाचा पडे,
तो एक संसारी, धन्य तो एक धन्य तो एक
सारी संसारी, तो संसारी.
राम नाम जो उच्चारी,
राम नाम जो उच्चारी, नाम जो उच्चारी, एक संसारी, एक संसारी, एक संसारी.
राम धन्य तो धन्य तो धन्य
राम
आज्ञाधार त्याचा, आज्ञाधार त्याचा.
राम नाम राम नाम जो उच्चारी, राम नाम जो उच्चारी.
देवळाचं काम चाललं होतं, दोन दोन परत खड्ड होतं तिथं, तरी तिला कोणी झालं.
झाडू नको वने राम करी करी.
झाडू नको
झाडू नको
नको
झाडू नको
राम करी करी.
जंगल झाडी
देवाळा.